Osmanabad मतदारसंघात मतदान गोपनीयतेला बट्टा लावणारा प्रकार घडला. इथल्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून मोबाईलवर मतदानाचे फोटो काढून ते व्हायरल करण्यात आले. त्यामुळे ऐन निवडणुकीत social media च्या माध्यमातून हा घोटाळा चव्हाट्यावर आला.
Osmanabad मतदारसंघात मतदान गोपनीयतेला बट्टा. राष्ट्रवादी सेनेच्या कार्यकर्त्यांकडून मतदानाचे photo viral. मतदान केंद्रात मोबाईलवर काढलेले फोटो फेसबुकवर पोस्ट. ठराविक पक्षाला मतदान केल्याचे photo viral. राजकीय पक्षांच्या उथळ कार्यकर्त्यांकडनं लोकशाहीची खिल्ली. टीव्ही स्क्रीनवरती दिसणारी ही दृश्य आणि हे दहा फोटो पहा. हीच ती दहा जण आहेत ज्यांनी मतदान करताना आपले फोटो काढून ते फेसबुकवर पोस्ट केले. मतदान पद्धती आणि एकूणच लोकशाहीच्या चिंधड्या करणारे हे दहा जण आहेत. मतदानाचे फोटो पोस्ट करणारे हेच ते बेजबाबदार. ऋषिकेश साळुंके, पृथ्वीराज माने, सौरभ छत्रे, प्रमोद जाधव, रोहित चव्हाण, बालाजी दंडनाईक, प्रणव पाटील, ओंकार भुसारे, महेश मगर, सागर बागल हे सगळे राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते. या दहा जणांनीच Osmanabad मध्ये मतदान करताना आपण कोणत्या पक्षाला मतदान केलं त्याचे मोबाईलवर फोटो काढत आणि ते फोटो फेसबुकच्या माध्यमातून दाखवत निवडणूक प्रक्रियेच्या गोपनीयतेचे तीनतेरा वाजवले. त्याचसोबत अनेक जणांनी आपल्या फेसबुक अकाउंटवर ईव्हीएम मशीनचे फोटो शेअर केलेत आणि निवडणूक आयोगाने घालून दिलेले नियम धाब्यावर बसवले.
social media सोशल मीडियावर जो प्रचार केला जातो आहे तो फार मोठ्या प्रमाणावर होतोय आणि जे काही मतदारांना भुलवणं, मतदारांना एकदम त्यांना झॅक करणं, मतदारांवर आपली मतं लादणं, असे जे प्रकार सुरू आहेत त्या प्रकारातून हा आजचे हे प्रकार झाले आहेत. पण हे प्रकार निवडणूक आयोगाला पटणारे नाहीत आणि पटले नाही गेले पाहिजेत. अशा मतदान हे कायम गुप्त मतदान असतं, तर हे गुप्त मतदानालाच हे अशा प्रकारचे हे जे नवीन आलेले कार्यकर्ते आहेत, नवीन नेते आहेत, हे जे करतायत हे बरोबर नाही आणि या संदर्भात जो काही गुन्हा दाखल व्हायला पाहिजे तो झाला असेल आणि यावर योग्य ती कारवाई होईल.
यासंबंधी पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली आहे आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी चेतन गिरासे यांनी गुन्ह्याची दखल घेत कारवाईचे आदेश दिले. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.